इटोली आणि साईनगर परिसरात मेंढ्यांचा त्रास, शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे केली मदतीची मागणी. जिंतूर तालुक्यातील इटोली आणि साईनगर परिसरामध्ये मेंढ्यांच्या त्रासामुळे शेतकरी त्रस्त झाले असून गावकऱ्यांनी आज तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. मातोळा, जिल्हा बुलढाणा येथील चिमा शामराव हाके, सोमा शामराव हाके, परमेश्वर हाके, विजय हाके, नाना हाके यांच्यासह इतरांनी इटोली येथे काही शेतजमीन घेऊन मेंढ्यांचा व्यवसाय सुरू केला आहे. मात्र त्यांच्या मेंढ्या स्वतःच्या शेतात न राहता शेजारच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन पिकांचे नुकसान करत असल्याचा गावकऱ्यांचा आरोप आहे. गावकऱ्यांनी याबाबत समज दिल्यानंतर संबंधित मेंढपाळांनी उलट गावकऱ्यांविरुद्ध पोलीस ठाण्यात खोटे गुन्हे दाखल केले असा आरोपही करण्यात आला आहे. निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की या परिसरात सध्या बावीसशे ते पंचवीसशे मेंढ्या आहेत, ज्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होत आहे. शिवाय जंगलातील चारा संपत चालला आहे. गावातील पारंपरिक मेंढीपालक शेतकरीही यामुळे त्रस्त झाले आहेत. गावातील वातावरण सध्या तणावपूर्ण असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. याची जबाबदारी प्रशासनाची असेल असे स्पष्ट करत गावकऱ्यांनी मेंढ्यांचा त्रास दूर करून गावाचे संरक्षण करण्याची मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनावर सरपंच श्री जगदीश घुगे, नारायण खुणे, राजू भेकरे, लिंबाजी खुणे, नंदकिशोर शिंदे यांच्यासह पन्नास गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
गावकरी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. गावामध्ये आमच्या चिमाजी नावाचा इसम एक बुलढाणा जिल्ह्यातील येऊन हजार मेंढपाळ घेऊन तो तिथं वास्तव्य करत आहे व गावातील लोकांनाच धमकावत असून त्यांना सांगतो की मी तुमच्यावर केसेस करेल, हे करेल, ते करेल, त्यांनाच त्रास देत आहे. त्याच्या हजार मेंढ्या असल्यामुळे आमच्या गावातील धनगर व हाटकर तीनशे ते साडेतीनशे समुदाय आहे, तो त्यांचा पारंपरिक व्यवसाय मेंढपाळ आहे. त्यांना त्या त्यांच्या बाहेरच्या ज्या मेंढ्या आलेल्या आहेत त्यामुळे आम्हाला गावकऱ्यांना व आमच्या गावातील हाटकर धनगर समाजाच्या लोकांना जो त्रास होत आहे त्यामुळे आम्ही सर्वांची गावकऱ्यांनी आज तहसीलदार साहेबांना यांना निवेदन देऊन त्यांना बाहेरगावी काढून देण्यात यावे ही आम्ही विनंती केलेली आहे.
ते आणि साईनगरच्या परिसरामध्ये जो मेंढपाळांनी चिमाजी हाके व त्यांच्या इतर साथीदारांनी जो आम्ही अर्जामध्ये नमूद केलेला आहे, इतर साथीदार त्यांनी जो मेंढ्याचा या वन्य जंगलामध्ये जो धुमाकूळ घातलेला आहे की तिथं आम्हाला वन्य प्राण्याला तर काही खायला ठेवलंच नाही, पण आमचे जे इथं इटोलीमध्ये दोन गोशाळा आहेत, शेतकऱ्याकडे गायी आहेत, बैल आहेत की जे शेताला बैल लागतात त्या बैलाला चारा पण शिल्लक राहिला नाही. आणि आमच्या इटोलीच्या जवळपास तीनशे साडेतीनशे धनगर हाटकर समाज आहे. त्यांच्याकडे कोणाकडे दहा असतील, कोणाकडे पंधरा असतील, कोणाकडे वीस असतील, अशा मेंढ्या शेळ्या आहेत आणि त्यांना त्यांच्यावर ते उदरनिर्वाह करतात की जे दहा दहा पंधरा मेंढ्या पाळून त्याच्यावर ते जंगलात काही त्यांच्या शेताच्या भोवताल काही चारून उदरनिर्वाह करतात. त्यांच्या बी म्हणजे पारंपरिक जो त्यांच्या पिढ्या पिढ्याचा धंदा आहे त्याच्यावर बी आज पाणी फिरण्याची वेळ आली आहे, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आणि त्यांच्या त्याचप्रमाणे इटोलीचे जे शेतकरी आहेत, आमच्या आसपासच्या शेतामध्ये कधी रोई हरणं कधी झाले नाहीत, पण आता वन्य प्राण्याच्या तिथं खायलाच काही राहिलं नाही म्हणून इथं वन्य प्राणी आमच्या शेतात येत आहेत आणि संपूर्ण शेताची नासधूस करीत आहेत. वन विभागाला आमची विनंती आहे, प्रशासनाला आमची विनंती की गावकऱ्याच्या वतीनं चिमाजी हाके याला जास्तीत जास्त एक किंवा दोन दिवस तर मुक्कामाला ठेवायला पाहिजे. बुलढाणा जिल्ह्यातला असल्यामुळं त्याला पुढचा मुक्काम पुढं डोंगर आहेत ना तिकडं मौखेडे गडदगाव हे असे त्यांना फिरता राहायला पाहिजे, पण तो फिरता राहत नाही, तो त्याच ठिकाणी स्थायिक राहतो म्हणतो आणि खोट्या केसेस आमच्या लोकांवर करतो. तर त्याचा बंदोबस्त शासनाच्या वतीने लवकरात लवकर झाला पाहिजे असं गावकऱ्याच्या वतीने आम्ही निवेदन या ठिकाणी दिले.